300 रुपये, 300 रुपये ब्रिजेश मार्का.
तोंडली.
100, 150, 200, 250, 60, 70, 80, 90, 300, 1, 5, 305, 305 रुपये यम मार्का.
मिरची.
चला 200, 250, 300, 400, 500, 550, 600 रुपये, 611, 21 रुपये ब्रिजेश मार्का.
गवार.
चला 50, 60, 70, 80, 90, 100, 125, 150, 200, 250, 300, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 400 रुपये तीन वार दे.
काळी मिरची.
कितना कितना कितना? 360 रुपये तीन वार दे. 50, 60, 70, 80, 90, 100, 100, 100 यम मार्का. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 80 रुपये, 80 रुपये दुधी, दुधी, दुधी 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये दरोगा मार्का आहे की दरोगा?
दुधी.
चला 100, 150, 200, 250, 300, 311, 15, 21 रुपये, 321, 22, 25 रुपये, 26, 326, 330 रुपये, 330, 330, 330 रुपये तीन वार.
कारलं.
दिली मला काय?
मांडा कुरताटलेले.
चला 100, 150, 200, 250, 300, 400, 500, 550, 60, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये.
गवार.
वाटो ब्रिज आहे गवार 800, 600 रुपये, 600 रुपये ओके मार्का. 200, 250, 300, 350, 400, 500, 10, 20, 30, 40, 50, 60, 600 रुपये तीन वार. चला 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये तीन वार.
गवार.
100, 150, 200, 250, 300, 400, 500, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये ये मार्का.
डबल बी.
चला 100, 150, 200, 250, 300, 350, 70, 400 रुपये तीन वार.
काळी मिरची. 400 रुपये झाली.
100, 150, 200, 250, 300, 300 रुपये, 300 रुपये भेंडी आहे, 300 रुपये, 300 रुपये.
भेंडी.
गेला गेला गेला. चला चला 100, 150, 200 रुपये, 10, 20, 30, 230, 40, 50, 250 रुपये तीन वार.
भेंडी.
चला 50, 60, 70, 90, 100 रुपये एम मार्का. 200, 300, 400, 500, 550, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये ओके मार्का. 200, 300, 400, 450, 500 रुपये, 500 रुपये ओके मार्का. 60, 70, 90, 100 रुपये दरोगा मार्का.
दुधी भोपळा 100 रुपये झाला.
ओके मार्का. 200, 300.
350, 400, 400, भेंडी 400, 400, 400 रुपये, 400 रुपये भेंडी आहे.
भेंडी.
सुपर.
चला चवळी बोला, चवळी आहे.
आकुडी चवळी.
200, 251, 200. चला 251, 251, 252, 53, 55, 60 रुपये, 260 रुपये म्हणजे 756 कर. चला अद्रक बोला, अद्रक ते यांना एक कर. कोणाला एक पाहिजे होतं अद्रक?
आलं.
किती आहेत? चला बोला 500 रुपये, 500, 500, 550, 600, 600, 611. संदीप अद्रक चाललं, संदीप अद्रक चाललं 611ला, 611ला, 611 रुपये वाटप देऊन टाक रे.
200 रुपये, 200.
आलं परत.
200, 200 रुपये, 200 रुपये.
संदेश कर राहिले.
एक संदेश, दोन, दोन गुप्ता आणि एक तिकडे बंटी चव्हाण. चला, काळी मिरची बोला, काळी मिरची. चला, 200, 300.
काळी मिरची.
300, 350, 360, 300, 400, 400 रुपये मात्र, 400 रुपये. म्हणजे चला, 251, 55.
कारलं.
300, 311, 15, 21, 21. हे वेगळं, हे वेगळं आहे का? चला, एकच आहे. 321, 25, 30, 40, 51 मात्र, 351 रुपये.
भेंडी.
भेंडी वाला भेंडी आहे. चला, 300, 350, 400, 400, 400, 400 रुपये, 400 रुपये. भेंडी आहे. ओ किसान मामा.
चवळी आकुडी.
चवळी आहे, चवळी आहे, वाडा आहे, वाडा वाडा. चला, 200. जास्त नाही, जास्त नाही, 200 जास्त नाही. चला, 251 रुपये म्हणजे शेंगा शेंगा.
शेंगा.
400, 400 11. येतो, येणार आहे का नाही का? फोन केला का?
शेंगा भुईमुगाच्या.
चला, काय समोर आहे? चला, 400, 400, 55, 55, 500, 500, 500, 11, 15, 21, 551 रुपये, 551.
551 रुपये झाली. लांबडी चवळी.
200, 211, 21, 51, 55, 52, 55, 60, 65, 70, 80, 90, 300, 300, 300, 300, 300, 2.
300 रुपये बीट झालं लांबडी चवळी. काळी मिरची.
मांडा. 311. मांडा ना.
315, 301.
काय भाव?
321 मांडा उद्या.
321 झाला काळी मिरची.
छानच आहे ना.
लांबडी चवळी.
तुम्ही या पुढं साहेब, तुम्ही या पुढं मामा, थांबा.
300, 300. ऑर्डर आहे, ऑर्डर आहे, ऑर्डर आहे, लक्ष द्या. हो
गवार.
300, 301, 301, 301, 100, 150, 200, 201. माल बघून घे.
कारली.
किती आहे? बाद आहे का?
301 रुपया, 311 हजार, 311.
दोन करा.
कारली 311 रुपये बीट झालं.
300, 301, 11.
काळी मिरची.
संदीप भुजबळ, 351 रुपये संदीप भुजबळ, 351 रुपये संदीप भुजबळ. गवार 50, 60, 100, 100 रुपये के मार्का. गवार 100 रुपये के.
बादला गवार 100 रुपये.
100 रुपये के मार्का.
शावगा.
200, 211, 51, 311, 51, 400,
मामा एक.
451, 451, चौका चालला 451 रुपये मांडरे, 451 रुपये निघोट, चौका 451 रुपये निघोट. बरं, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 30 रुपये मांडरे निघोट, 30 रुपये काकडी.
बादला काकडी.
हा, चार वाला 30 रुपये निघोट कर काकडी. मला 100, 150, 200, 200, 200, 200 रुपये के मार्का, 200 रुपये के मार्का, 200 रुपये के मार्का.
गवार.
चला तोंड 150 रुपये एसटी निघोट, तोंड 150 रुपये निघोट, तोंड 150 रुपये निघोट.
तोंडली.
चला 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 चला. मला 100, 150, 200, 211, 15, 51, 251, 52, 252, 252, 55, 260 रुपये, 261 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 271 रुपये एसटी चवळी, 271 रुपये एसटी चवळी.
आखुडी चवळी.
मला 100, 150, 200, 211, 300, 311, 51, 351, 351, 55, 355, म्हणजे.
11. 11. गवार.